SATYAJEET MAHARASHTRA, लोकशाही विचारांचे निर्भीड व्यासपीठ.
अहमदनगरच्या एकमेव नव्या उड्डाणपुलाचे नगरकरांना विशेष अप्रूप आहे. त्याच उड्डाणपुलाच्या पश्चिमेला असलेल्या रेल्वे स्टेशन रस्त्यावरील ब्रिटिशकालीन लोखंडी पुलाच्या भूमिपूजनाला यंदाच्या ऑगस्टमध्ये एकशे पंचावन्न वर्षे होत आहेत. रेल्वे स्टेशनला जोडणाऱ्या या लोखंडी पुलाच्या कामाची सुरुवात ऑगस्ट अठराशे एकोणसत्तरमध्ये करण्यात आली. ईस्ट इंडिया कंपनीतील मेजर ई जी गॅम्बियर यांच्या हस्ते हे भूमिपूजन झाल्याचे शिलालेखामध्ये सांगण्यात येत आहे. या पुलाची लांबी पाचशे तीस फूट असून रुंदी अठरा फूट आहे. आठ धनुष्याकृती लोखंडी कमानी आहेत. जानेवारी अठराशे त्र्याहत्तरमध्ये या पुलाचे काम पूर्ण झाले. नव्वद हजार तीनशे अकरा रुपये खर्च त्या काळात आल्याचे समजते. दीडशे वर्षांच्या या लोखंडी पुलाचे वैशिष्ट्य म्हणजे या पुलाचा एकही लोखंडी नट बोल्ट अजूनही निघालेला नाही. उत्कृष्ट दर्जाचे काम त्या काळात झाल्याचे दिसून येते. ऐतिहासिक अहमदनगरचा ऐतिहासिक असणारा हा ब्रिटिशकालीन लोखंडी पूल अहमदनगरच्या जडणघडणीचा साक्षीदार आहे. एकशे एक्कावन्न वर्षांच्या या ऐतिहासिक पुलाचे आधुनिक संवर्धन होणे आवश्यक आहे. नाहीतर वेळ निघून गेल्यानंतर कधी काळी येथे लोखंडी पूल होता अशी म्हणण्याची वेळ येऊ शकते. Bureau report, Satyajit Maharashtra, Ahmednagar.
ताज्या अपडेट्ससाठी SATYAJEET MAHARASHTRA न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.